तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा, तरी माझ्या दैवा पार नाही. एवढा महिमा त्या सेवेचा आहे. म्हणून त्या कुळाला धन्यवाद आहे, त्या कुळाच्या आईबापाला धन्यवाद आहे. अभंगाचा सरळ आणि साधा भावार्थ संपला. आता पटकन विठोबा रुक्माईचं भजन घ्या आणि कर्मकांड.
विठोबा रखुमाई,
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 विठोबा रखुमाई.
रखुमाई.
पुंडलिक वरदा विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. बोला बोला बाळूमामांच्या नावाने. विठोबा रखुमाई, हे विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
गाडीत गेला हसू. अभंगाचा सरळ आणि साधा भावार्थ संपला. मी महाराज नाही, कीर्तनकार नाही, मी प्रवचनकार नाही, मी शास्त्राचा अभ्यासक नाही. मी माझ्या बाळूमामाचा गडी आहे. भगवंतानं दिलेलं काम करत राहायचं आणि त्याच्या योगाने येत असलेल्या ह्या सेवा आहेत. आता थोडक्यामध्ये कर्मकांड बघू. आता 11:30 वाजले, बरोबर 12 वाजून 5 मिनिटांनी फुलं पडणार. वेळ पुढे जाऊ शकत नाही का? जन्माला आलेल्या माणसाला जावं लागणार आहे. बरोबर आहे का नाही महाराज? जन्माला आलेल्या माणसाला जावं लागणार आहे. मग हा
देह जाईल जाईल, त्याची काळोबा खाईल, त्याची काळोबा खाईल, त्याची काळोबा खाईल.
देह जाईल जाईल, त्याची काळोबा खाईल, त्याची काळोबा खाईल, त्याची काळोबा खाईल.
त्याला काळ खाणार आहे. काळ प्रत्येकाच्या पाठीमागं पळतोय. काळामधलं आपलं अंतर कमी होत चाललेलं आहे बरं का सचिन महाराज. काळामधलं आपलं अंतर कमी होत चाललेलं आहे. लक्ष व्यवस्थित जागेवरती राहू द्या. काळामधलं आणि आपलं अंतर कमी होत चाललेलं आहे. काळ प्रत्येकाला खाणार आहे. या भूतलावरती जो जन्माला आला त्याला जावं लागणार आहे, जो गेला त्याला यावं लागणार आहे. उपजते नासे, नासे ते पुनरपि दिसे, हे घटिका यंत्र दैसे परिभ्रमेगा. हो, नका लाव सगळ्यांना, राहू द्या, बसा खाली, राहू द्या, नका लाव.
खुर्चीवरची उठा, इथं येऊन बसा समोर. चला, खुर्चीवरची सगळे उठून पुढे या. या लवकर, चला पटपट. अजिबात खुर्ची बसू नका कोणी. आजचा हा शेवटचा अतिशय महत्वाचा विधी आहे. तुमच्या आमच्या लक्षात येत नाही, आम्ही समजून कधी घेत नाही. दोष तुमचा आमचा नाही हो. बसू दे, ऊन गार लागते त्यांना. पण इथं येऊन बसा पुढं. हाय का? प्रत्येकाला जावं लागणार आहे. कोण राहायला आला इथं बसलेल्यापैकी? हाय का कोण? मी जाणारच नाही. हाय का कोण? हे माईनो, गप्पा गप्पा ठोकणाऱ्या आलंय का? हा, गप्पा ठोकता ठोकता जावं लागेल, सुटका नाही. ठीक आहे, पण इतकं पाप करून ठेवलंय, इतकं पाप करून ठेवलंय, अवघड परिस्थिती झालेली आहे. कोणी थांबायला आलं नाही, कोणी राहायला आलं नाही, प्रत्येकाला जाणं लागणार आहे. तुम्ही आम्ही पाहुणे आहोत, पाहुणे. ते ज्या गाडीमध्ये बसलाय ना, ती गाडी एक वेळ सोडावी लागणार आहे, दुसऱ्या स्टेशनवरती उतरावं लागणार आहे आणि निघावं लागणार आहे. गाडी तेवढ्या पुरतीच धरायची, पुढे चालायचंय, कायमची सोडू नका. ही एक धर्मशाळा आहे. ही काय आहे? एक धर्मशाळा आहे. आणि धर्मशाळेमध्ये राहतो का कायमचा आपण? कायमचा राहतो का? एखादा गेला बाहेरच्या गावी, हॉटेल बुक केलं साहेब, कायमस्वरूपी राहतो का हॉटेलमध्ये? पैसे संपलं, वेळ संपली, हॉटेल त्याच्या हवाली करायचं आणि आपलं बॅग उचलून निघायचं. ही धर्मशाळा आहे. ही तात्पुरता भेटलेलं हॉटेल आहे, तात्पुरतं बुक केलेली रूम आहे ही. आणि ती एकदा का विषय संपला, वेळ संपली की निघावं लागणार आहे. हा, ही धर्मशाळा आहे, निघावं लागणार आहे. पण इतके लबाड आहे या धर्मशाळा तुम्ही आम्ही नावा करून घ्यायच्या प्रयत्नात आहे, होणारच नाही. कितीही प्रयत्न करा. ठीक आहे.
येथे नाही उर आले अवतार, हेरते पामर जीव किती, हेरते पामर जीव किती, हेरते पामर जीव किती.
इथं अवताराला आलेत ना, ते सुद्धा इथं राहिले नाही. अष्टादीस संत अवतार आले, भगवंत संतांच्या रूपाने अवताराला आला, पण थांबला नाही कोण, जावं लागलं. तुम्हा आम्हाला जावं लागणार आहे. माझे माऊली सांगून गेले, उपजते नाशे, नाशे ते पुनरपि दिसे, हे घटिका यंत्र जैसे परिभ्रमे गा. उपजते नाशे, जे उपजलंय ते जन्माला आलंय, ते नाश पावणार आहे. जे नाश पावलं ते पुन्हा जन्माला येणार आहे. हे कसं आहे? घटिका यंत्र जैसे गा, जसं घड्याळासारखं आहे. कुणाचं आयुष्य सेकंद काट्यासारखं आहे, कुणाचं मिनिट काट्यासारखं आहे आणि कुणाचं आयुष्य तास काट्यासारखं आहे. कोण आत्ता अल्प आयुष्यामध्ये गेला, कोण अल्प आयुष्यामध्ये गेला आणि कोण 70, 80, 90 वर्षामध्ये दीर्घ आयुष्य जगून गेला. घड्याळासारखं तुमचं आमचं आयुष्य आहे, पण जावं लागणार आहे. का जावं लागणार आहे? एखाद्याला प्रश्न नाही का पडत? हे सगळं माझं असताना मी का जायचं? प्रत्येकाला वाटतं हे माझं आहे, हे शरीर माझं आहे, पण हे माझं नाही. हे तुम्ही आम्ही सगळ्यांनी उसणं आणलं, पंचमहाभूतातून उसणं आणलेलं शरीर आहे.
देहा पाचाचा आणिला उसण, की त्याला देणे देणे आहे, शेकी त्याला देणे आहे, शेकी त्याला देणे.
हे पंचमहाभूताकडून आणलंय ना, त्याचं त्याला देणं आहे. नीट लक्षात घ्या, ज्यांच्याकडून आणला त्यांना देणं आहे, त्यातून सुटका नाही. पण ज्यांच्याकडून आणला, जो आणला तोच नेतात, दुसरा तिसरा नेत नाही. का असं काय झालंय का तुमच्या गावात, ह्या कोकरेवाडीमध्ये माणसाबरोबर गाडी बंगला पण गेलाय? झालंय का असं साहेब? झालंय का असं? माणसाबरोबर गाडी पण गेली. मला एका वाक्यात सांगू देव म्हणजे काय? जे त्याने दिलं, नीट ऐका, जे त्याने दिलं त्याचा कण सुद्धा सोडत नाही, आणि तुम्ही आम्ही कमावलं त्याचा कण सुद्धा नेत नाही. त्याचं नाव देव आहे, त्याचं नाव देव आहे. हे त्यांनी दिलंय ना, ह्याचा कण सुद्धा सोडत नाही. झाडू मारा, गोमूत्र टाका, शेण टाका, गोळा करून घ्या, अमुक करून घ्या आणि भरून नदीला जाऊ द्या, कण सुद्धा सोडत नाही. मग इकडे गाडी कमवा, बंगला कमवा. ए ताई, काय चाललंय तुझं? असू द्या हो तिथं सर, हे सगळं अगोदर करून घ्यायचं असतं. काय होतं, आणलंय ना, ह्याचा कण सुद्धा नेत नाही. जे तुम्ही आम्ही कमवलं ह्याचा कण सुद्धा नेत नाही. हेच खरं जीवनाचं अंतिम सत्य आहे. पण तुम्ही आम्ही जाणाऱ्या माणसाच्या पाठीमागं तुम्ही आम्ही चालत असतो. प्रत्येकाला वाटत होतं लय चांगला माणूस आहे, गेला बिचारा, हो, लय माई चांगली होती, लय कष्ट केलं रा माईनं, 5 पोरं 2 लेकी लय कष्टाने जगवले, गेली बिचारी. अरे पण ती गेली हे तुम्हाला कळतंय, त्यांच्या पाठीमागं तुम्हाला आम्हालाही जावं लागणार हे विसरून गेलो आम्ही. आणि ते विसरून गेल्यामुळं ते खरं अर्थानं ते हित आहे की बाबा आपल्याला जायचंय कुठं ह्याचं भान तुम्हाला आम्हाला राहिलं नाही. प्रत्येकाला जावं लागणार आहे. पण जाताना नेमकं होतं काय हे तरी कळलं पाहिजे ना. तुमच्या आमच्यामध्ये 5 प्राण असतात आणि 5 उपप्राण असतात. बघा, मनुष्य जात असताना त्याला जाण्याची जाणीव होती बरं का. मरण अगोदर दिसतं माणसाला, मरण अगोदर माणसाला दिसतं, जाणवतं. कधी कधी सहज बोलता बोलता म्हणतो, बाबा कालच भेटला होता, सहज बोलून गेला, तुझी आता माझी तुझ्याची माझी भेट होणार नाही बरं का आता. दुसऱ्या दिवशी तर मला बातमी कळली. का त्याच्या तोंडात नाचतं वाक्य का? प्रत्येकाला मरण दिसतं, नीट लक्षात घ्या. कानावरती बोट ठेव, ज्याचं मरण जवळ आलंय का नाही त्यांनी कानावरती अशी बोट घालायची कानामध्ये. हा तुम्ही कानामध्ये बोट घाला, आतला आवाज तुम्हाला आम्हाला ऐकू येत असतो. आतला चाललेला जो काही यंत्रणा आहे ना देवाची, ती चालू असते. ती त्याचं मरण जवळ आलंय ना त्याला आतला आवाज येतो. ठीक आहे. एक मुद्रा आहे बघा, ही मुद्रा, ह्या मुद्रेमध्ये सुद्धा कळतो की आपलं मरण जवळ आलंय का नाही. नाकाचा शेंडा जर नाही दिसला, आता असं डोळ्यावर बघा, नाकाचा शेंडा दिसला नाही दिसला, नाही दिसला तर समजायचं मरण जवळ आलं. ठीक आहे, डोळ्यावरती हात ठेवा तरी आपलं डोळा आपल्याला फिरताना दिसतात. नाही दिसलं समजायचं मरण जवळ आलं. हे संकेत आहेत. हे कशासाठी दिले संकेत? ते भगवंत लय हुशार आहे हो. तो आमच्यासारखा याडगाळ नाही तो. त्यांनी ही इंजिनियरनी बनवलंय ना हे मॉडेल, तो लय हुशार आहे. त्याच्या डोक्याला आजपर्यंत डोकं कोणाचं लागलेलं नाही. कारण का बघा, गरुड पुराण सांगतं दोन कर्म आहेत, दोन संस्कार आहेत आणि दोन मार्ग आहेत. या मनुष्यासाठी दोन संस्कार सांगितले, एक दोन कर्म सांगितली, आतुरकालिक कर्म आणि अवतारदेहिक कर्म. थोडं अवघड वाटलं ऐकायला. आतुरकालिक कर्म आणि अवतारदेहिक कर्म. आतुरकालिक कर्म जे आहे ते मरणाच्या अगोदर करतात, त्याला आतुरकालिक कर्म म्हणतात. ते मरणाच्या अगोदर का करावं? तर मरणाच्या अगोदर दान धर्म करावा. बघा, पहिली माणसं सुपामध्ये हात घालायची, धान्यामध्ये ते धान्य दान करायचे, ह्याला आतुरकालिक कर्म म्हणतात. कारण मरणाच्या अगोदर जे काय दान तुम्ही केलं त्याचं अनन्यसाधारण पुण्य त्या जीवात्म्याला भेटत असतं, म्हणून ते दान आहे. आणि अवतारदेहिक कर्म जे आहे, गेल्यानंतर जो काही विधी केला जातो अग्निसंस्कारापासून वर्षसरापर्यंत, जे काय आता हे जे आहे ना, हे अवतारदेहिक कर्मामध्ये येतं बरं का साहेब. हे तुम्ही जे केलंय आता नामस्मरण चाललं, हे अवतारदेहिक कर्म आहे. तुम्ही अन्नदान अवतारदेहिक कर्म आहे. तुम्ही दान करणार, वस्त्रदान करताल, जे जे काय दान करते अवतारदेहिक कर्म आहे. आणि ह्या कर्माचं पुण्य त्यांना मिळणार आहे, तुमच्या वाट्याला नाही, ते त्यांच्यासाठी आहे. पण त्यांच्याकडून एक गोष्ट तुम्हाला मिळणार आहे, ती लय लाख मोलाची असते, ती देव सुद्धा देऊ शकत नाही, अशी गोष्ट असते. ऐका, हे असतं बघा, तुम्ही काय काय संत महात्मे जेव्हा जाण्याची वेळ येते तेव्हा त्यांच्याकडे भजन चालू असतं, त्यांच्याकडे भजन चालू असतं. आता सियाराम बाबा गेले बघा, महान तपस्वी होते, दिवा बिना काडीपेटीचा दिवा पेटवायचे, एवढं महात्म्य त्यांचं, ताकद त्यांची होती. ते गेले, जाण्याची जेव्हा वेळ आली तर सगळं अखंड भजन चालू होतं. ते आतुरकालिक कर्मामध्ये येतं आणि हे अवतारदेहिक कर्म आहे. हे दोन कर्म सांगितले, दोन संस्कार सांगितले. एक प्रेत कर्म संस्कार आहे आणि एक पितृकर्म संस्कार आहे. मनुष्य गेल्यापासून दहन देईपर्यंत जे कर्म केलं जातं त्याला पितृकर्म, प्रेत कर्म संस्कार असे म्हणतात. आणि सावडण्यापासून वर्ष श्राद्धापर्यंत जे असतं त्याला पितृकर्म संस्कार असे म्हणतात. ठीक आहे, त्याच्यामध्ये दोन मार्ग सांगितले, एक देव मार्ग आहे, एक यम मार्ग आहे. हे गरुड पुराणानुसार आहे, शास्त्राच्या बाहेर जाऊन बोलता येत नाही मला, मी बोलणारही नाही. यम मार्ग आणि देव मार्ग आहे. जो यमाचा मार्ग आहे तो अति कठीण आहे, अति खडतर आहे, आणि देव मार्ग आहे अति सुखरूप देव मार्ग आहे. पण मनुष्य जन्माला आल्यानंतर जो प्रपंचिक जीवनामध्ये जगत राहिला त्याच्या वाट्याला बऱ्यापैकी जास्तीत जास्त यममार्गच येत असतो. मग ह्या देहामधून जेव्हा जीव बाहेर निघतो ना, त्यावेळेला एका वेळेस 100 इंचू चावल्याच्या यातना होत असतात. किती? 100 इंचू चावल्याचे. एक इंचू थया थया नाचावतो, नाचवता. इंचू चावलाय का कोणाला कधी? चावला असं. आता इंचू पण गेलेत घाबरून माणसांना. माणसं इंचापेक्षा डेंजर डेंजर माणसं आले. कधी कोणाला डसतील ह्याचा भरोसा नाही, अन्न कळत कळून देणार नाहीत.
100 इंच चावल्याच्या यातना होतात. त्यावेळेला होत्यात होतं काय की आतमध्ये 17 तत्व तुमच्या आमच्यामध्ये वास्तव्याला आहे, त्याच्यामुळे हे शरीर चाललेलं आहे. 17ची बॉडी आहे शरीरामध्ये. कितीची बॉडी आहे? 17ची बॉडी. ग्रामपंचायतीची शिवची बॉडी कितीची असते? 17ची असते का नाही? सगळ्यात जास्त बॉडी 17ची, त्यानंतर नगरपंचायत असते. हा, ह्याच्यामध्ये 17ची बॉडी येते, ह्या बॉडीला चालवती ती 17. त्यातले अतिशय महत्वाचे 5 आहेत, त्यांना 5 प्राण म्हणतात. 5 उपप्राण आहेत. प्राण आहे, व्यान आहे, उदान आहे, असे 5 प्राण आहेत. पण त्याच्यामधला जेव्हा जीव जातो ना त्यावेळेला एक प्राण जाणवतो आणि एक उपप्राण दिसतो. नीट लक्षात घ्या. ज्या वेळेला उदान नावाचा उपप्राण जो कंठामध्ये वास्तव्याला आहे ना तो दिसतो. तो कशा प्रकारे दिसतो? ज्या वेळेला मनुष्याचा जीव चाललेला असतो त्यावेळेला मनुष्य सहज बोलता बोलता म्हणतात, थंड पडत आलंय बरं का, पण थोडीशी घरघर राहिली. या काय राहिली म्हणतात? घरघर राहिली. म्हणजे छातीमध्ये घरघर, कंठामध्ये घरघर लागलेली असते. बघा जवळच्या माणसाचे वाक्य ऐकायला मिळतात, बाहेर आले की चट्ट्यात कुठून आलंय, म्हणजे जायची पण काय असते माणसाला, काम काय माहित कुठं जायचं असतं या. हा, लय वाईट परिस्थिती हो, लय नाना तऱ्हेची माणसं. घरघर लागलेली असते म्हणजे काय होतं, कंठामध्ये उदान नावाचा जो प्राण असतो का नाही, उदान नावाचा प्राण तो काय करतो माहितीये का? बघा, जोरात उचकी लागते एखाद्याला आणि प्राण संपतो. जोरात गुळणी येते, प्राण संपतो. तो उदान नावाचा प्राण जो कंठामध्ये वास्तव्याला आहे का नाही, तो काय करत असतो, बाकीच्या प्राणांना वढून काढत असतो. आसक्ती जडलेली या शरीराची, एवढं सहज सोड नाही का हो? अजिबात सोडू शकत नाही. मग त्याला ओढून काढतो ना, म्हणून ह्या कंठामध्ये लागलेली घरघर आहे, म्हणून ती उचकी आहे. आणि सगळे जेव्हा बाहेर निघाले, 9चे 9, 8चे 8 प्राण निघाले की मग शेवट कंठातला उदान नावाचा प्राण बाहेर पडतो आणि शेवट धनंजय नावाचा प्राण राहतो. जर या मृतदेहाला अग्निसंस्कार करायला उशीर झाला तर मग या शरीरातून पाणी यायला सुरुवात होती, कधी कधी शरीर फुटतं, म्हणजे धनंजय नावाचा प्राण त्यातून बाहेर पडतो. ही गोष्ट आहे. हे 5 प्राण आहेत. जेव्हा मनुष्य जातो त्यावेळेला मनुष्य गेल्यानंतर त्याला आंघोळ बांघोळ घातली जाते का? कारण हा एक यज्ञ आहे आणि यज्ञामध्ये आहुती देणं आहे. आता आहुती देणं आहे म्हणून या देहाला आंघोळ घातलेली असते. आंघोळ घालून त्या देहाला त्या ठिकाणी अग्निसंस्काराच्या शेवटचा जो संस्कार आहे त्या संस्काराच्या दिशेनं वाटचाल चालू असते. परंतु जेव्हा ही तिरडी बांधली जाते, बांबू बांधला जातो. बांबूच का वापरायचा हो? लिंबाची बाबळीची लाकडं नाही चालायची का? पण चंदनाची नाही चालायची का? बांबू का वापरला जातो? तर बांबू हे वंशवृद्धीचं प्रतीक आहे. बांबू हे वंशवृद्धीचं प्रतीक आहे. म्हणून घरामध्ये पण बांबू जाळतात का? ए जाळता का चुलीत बांबू? आणि जाळत असं जाळू नका, मोकार दोष लावून घेऊ नका जीवाला, सरपंचाला. बांबू जाळत नाही. बांबू हा वंशवृद्धीचा प्रतीक आहे. आणि मग जेव्हा आपली अंत्ययात्रा निघते, बघा ह्याला सुद्धा अंत्ययात्रा म्हटलेलं आहे.
दुखवता यात्रा म्हटलेलं नाही, अंत्ययात्रा निघ जाती, कारण त्याचा प्रवास पुढचा आहे. पण जीव गेल्यानंतर शास्त्र आपल्याला, हिंदू धर्मशास्त्र आम्हाला सांगतं की 3 तास 20 मिनिटांनंतर या देहाला अग्निप्रसाद द्यावा, त्याच्या अगोदर ह्याला अग्नी देऊ नये. का? त्याला कारण आहे, कारण जीव बाहेर पडल्यानंतर 4 घटिकामध्ये यमांच्या दूताबरोबर यमाच्या दरबारामध्ये पोचतो आणि यमाच्या दरबारात पोचल्यानंतर 4 घटिका, एक घटिका म्हणजे 24 मिनिट, 4 घटिका म्हणजे 92 मिनिटं, 92 मिनिटांची तो यमाच्या दरबारामध्ये 96 मिनिटं यमाच्या दरबारामध्ये पोचतो आणि आपली फाईल तिथं यमाच्या दरबारात जमा करतो. म्हणून तिथपर्यंत जावं लागतं. आणि पुन्हा यमाच्या दरबारातून निघतो आणि पुन्हा माघारी येतो. ती यायला लागतात 96 मिनिटं. दोन्ही मिळून झाले 192 मिनिटं, म्हणजे 3 तास 20 मिनिटं. यमापर्यंत 286 योजनचा प्रवास गरुड पुराणानुसार जाणं आणि येणं, त्या चेतना त्या ठिकाणी जाते, म्हणजे 17 तत्व तिथपर्यंत जातात आणि माघारी येतात. यांना 192 मिनिटं लागतात. म्हणून 3 तास 20 मिनिटानंतर या अध्यायाला, या जीवाला अग्निप्रसाद द्यावा, हा शास्त्राचा नियम आहे. आणि आल्यानंतर जेव्हा ती तीर्थ अंत्ययात्रा निघती ना, तेव्हा 17 तत्व त्याच्या पाठीमागे चाललेले असतात. कधी कधी असा बराच प्रसंग होतो, आपल्याकडे नाही होत सरळ बरं का, बाहेर ठिकाणी असा प्रसंग होतो. ते अंत्ययात्रा चालत असताना लोक मध्ये आधी गाड्या घालतात, त्या गाड्यात मध्ये आधी घालू नयेत, अंत्ययात्रेत बोलू नये, अंत्ययात्रेमध्ये फोन काढून त्या फोनवरती चालत बसू नये, अंत्ययात्रा फोनवरती बोलू नये. ह्या गोष्टी आम्ही पाळत नाही. ह्याचा दोष प्रत्येकाच्याच माथ्यावरती आहे. तिथं जे स्वकर्म कराल त्याचा दोष तुमच्या माथ्यावरती आहे, दुसरा तिसरा वाटेकरी ह्याच्यामध्ये नाही. कारण का तसं करू नये, तर तो ती प्रेत यात्रा चाललेली असते तेव्हा त्यांच्या पाठीमागं, बसा खाली बसा खाली बसा खाली बसा, त्यांच्या पाठीमागं 17 तत्व चालतात आणि ते पान द्या त्यांना प्यायला, गुळ द्या खायला, गुळ. 17 तत्व ज्यावेळेस चालत असतात तेव्हा त्या 17 तत्वांना विक्षेप होऊ नये, विक्षेप होऊ नये म्हणून त्या ठिकाणी त्यांना पाठीमामध्ये आधी घुसायचं नसतं. आणि एका हे सगळं चालत असताना एका ठिकाणी विसावा नावाचं ठिकाण येतं. देतात का विसावा? विसावा देतात का? काय नाही, ते बसलेत नका तुम्ही काळजी करू. इकडे बघा, विसावा देतात का? कशासाठी विसावा आहे? काय वजन झालं का त्या माणसाचं? मग आता आम्हाला जे पण नाही खांदा बदली करा. विसावा देतात त्या ठिकाणी विसावा देऊन आम्ही 5-5 दगडी टाकतो. हे बाबा पंचमहाभूताचं पंचमहाभूतामध्ये विलीन झालं, आता सगळं इथंच सोड, इथून पुढं आता घेऊन जाऊ नको, थांब इथं, इथं सगळं मायामय परपंच इथं सोडून दे आणि इथून तू ये लोकांच्या प्रवासाला निघ, असं सांगणं त्या ठिकाणी. आणि विसावा दिला जातो. तिथे एक पिंड ठेवला जातो बघा, एक प्रसाद ठेवला जातो. ठेवतात का? हा म्हणायचा नाही म्हणायचा, ठेवतात ना, पिंड ठेवतात. का ठेवतात? काय गरज आहे का तिथं अगरबत्ती गुलाल का सगळं वाहतात? का ठेवल्या जातात? जशी मनुष्य योनी आहे, पशु पक्षाची योनी आहे, तशी पिशाच्च योनी सुद्धा आहे.
जे आकस्मिक मृत्यू, मृत्यूचे तीन प्रकार, सुखकारक, दुःखकारक आणि अघटित मृत्यू, अपघाती मृत्यू, हे तीन प्रकारचे मृत्यू आहेत. हे पिशाच्च योनीला जातात. ते पिशाच्च योनीला गेल्यावरती जेव्हा हा देह निघालेला असतो, त्या पिशाच्च योनीवाले सगळे त्यांच्या पाठीमागं असतात.